लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. फक्त Panchgani news.
मुख्यमंत्री महोदयांना मी त्या बोंडरवाडीच्या कृती समितीला विचारा की मी स्वतः 2 वेळा भेट घडवून दिलेली. आता काय झालं याच्यामध्ये की जो टेक्निकली मुद्दा आहे, आता तुम्ही म्हणता पुन्हा राजकारण आणता याच्यामध्ये, तर जो टेक्निकली मुद्दा आहे तो इतका व्यवस्थितपणे इथं हे केला जातोय की त्याच्या ज्या परमिशनच्या असतील, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील, हा मुद्दा जाणीवपूर्वक रखडवला जातोय का ह्याची आम्हाला आता शंका यायला लागली.
बोंडरवाडी सारखंच मऊ अधिकारीचा पण प्रश्न आहे, तो किती राहिले बघितलं तर 10-15% काम आहे,
बाबा, गेली 25 वर्ष जलसिंचनाचे प्रश्न जावलीचे प्रलंबित आहेत.
तसेच प्रलंबित आहेत.
याबाबत आपण कुणाला जबाबदार धरतो?
कोणाला दोष
प्रशासनाला, सरकारला, लोकप्रतिनिधींना, प्रस्थापित लोकप्रतिनिधींना?
कधी बाबा कधी होईल?
माझं असं म्हणणं आहे जावलीकरच यासाठी जबाबदार आहेत. जावलीकर यांचा ज्यावेळी सुज्ञ होईल ना त्यावेळी हे सगळे प्रश्न सुटले जातील. आता सुज्ञ व्हायचं की नाही व्हायचं हे जावलीकरांनी ठरवायचंय. का शासकीय स्तरावरच्या ज्या गोष्टी येतात तो शासन निर्णय आहे, पण 1000% सांगतो आम्ही या ठिकाणी की अशा पद्धतीचं जर का दिरंगाई होत असेल पद भरण्यामध्ये तर त्यासाठी आम्ही कुठल्याही थराला जाऊन मोठं आंदोलन करू. आमच्या लक्षात आलं की अरे माझा तालुका जर का उपेक्षित असेल तर मी महाराष्ट्रात कितीही मोठा झालो तर काय फायदा नाही, माझं घरच उपाशी आहे. या तालुक्यामध्ये विजन नसणारी लोक जर काम करत असतील, त्या तालुक्याला कुठलंही विजन नाहीये. अगदी प्रामाणिक मत आहे की इथं एकामेकाची उमी काढणं हा काय महत्वाचा नाही. एका बाजूला जर का तो कारखाना चांगल्या पद्धतीने चालत असेल ना तर स्वागत आहे, त्याच्यासाठी अजून काय करता येईल हे आमचं कर्तव्य आहे. पण ॲग्रो टुरिझमच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या गोष्टी करण्यासारख्या आहेत.
कोट्यावधी करोड रुपयाची कामं केली, तर मला असं वाटतं की ते जे तुम्ही आता तुमच्या माध्यमातून जी खाली तालुक्याची काही कामं झालेली आहेत ती मला वाटतं ज्या लोकांना माहित नाही त्यांच्यासाठी तर ती जाहीर करायला पाहिजे. कारण काय लोकांना माहित नाही ना की जे कार्यकर्ते आता काय म्हणत होते त्यांनी बॅनरबाजी केली,
आता मला हेच का नाही या ठिकाणी मला हेच सांगायचंय की कामं कशासाठी करायचे, प्रसिद्धीसाठी करायचे का?
पण ते तसा इश्यू झालाय ना की बाबा त्यांना काय वाटते की दिखावपणा केला की कामं झाली असं वाटते ना,
हा हा दिखावापणा नाहीये, मायनसने कामं घ्यायची आणि त्या कामाची क्वालिटी चेक करा ना तुम्ही. मी आता तिथंच एक आता काय होतं
ते करावं पाहिजे ना.
बाबा,
माझ्या
कसं आहे माहितीये का?
बाबा.
तर याच्या आमचा एक व्हिडिओ होता, मी मुंबईवरून गावावरून मुंबईला चाललेलो, तिथल्या ग्रामस्थांनी मला अडवलं, हे सगळे ग्रामस्थ होते तिथं, अडवलं.
नाही हा बघितला तो पाठीमागचा रस्त्याचा त्या.
त्या डांबर असा टाकलेला आहे, त्या डांबरावरती कुठल्याही स्क्रॅच पण साधा केला नाहीये आणि त्याच्यावरतीच पुन्हा खडी टाकली, ती टिकेल का सांगा मला. असे अशा मायनस मधली कामं केल्यानंतर काय परिस्थिती होईल?
तर ही परिस्थिती बदलली पाहिजे ना. आम्ही काय कामं केलेत ना ते तुम्हाला स्पॉट व्हिजिट. माझा पुढचा दौरा असणार आहे ना तो एक पर्यटनाच्या संदर्भातला असणार आहे. आमची काय कामं केली ती तुम्हाला दाखवण्यासाठी असणार आहे. आणि इथं सिंचन घोटाळा कसा झाला आहे, म्हणजे बांधारे बांधले पण तिथे एक थेंब पण पाणी साचत नाही.
बरोबर आहे.
इथं रस्त्याची मायनसमध्ये कामं घेतलेले, त्याच्यामध्ये क्वालिटी काय आहे परिस्थिती, म्हणजे एकाच वर्षी दोन दोन वेळा एका वर्षात तिथं कामं झालेली आहेत. फक्त आम्हाला हे चुकीचं राजकारण करायचं नाही. ज्या पद्धतीने त्याने चालू केलं या ते थांबलं पाहिजे असं आमची विनंती आहे. थांबलं म्हणजे आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही, अगदी क्लिअर सांगतो. फक्त आमची एकच विनंती आहे की आम्ही विजन काम करतोय. या कोणीतरी तालुक्यातला सुपुत्र येऊन चांगलं काम करायला लागला तर तुमचं पोट दुखायची काही गरज लागली नाही पाहिजे. आपण एकत्र बसलं पाहिजे, अजून काय चांगलं करतो याच्यावरती विचार केला पाहिजे. आणि जर का तुम्ही अशा प्रकारे धमकवण्याचा, बॅनर फाडण्याचा अशा चुकीचे कामं करत राहिला तर एक दिवशी आमच्या मूळ पवित्र्यामध्ये आम्हाला यावं लागेल, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.
भाऊ, दुसरा एक प्रश्न, एक मिनिट.
मला त्यांच्या विरोधात कुठल्याही प्रकारे पडायचं नाही, कोणी असू द्या. तुम्ही तालुक्याच्या विकासासाठी एकत्र या, तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची आमची तयारी आहे. दोन पावलं मागे येऊन पण काम करण्याची तयारी आहे, पण तालुक्याच्या विकासाचा विचार करा. आजपर्यंत व्हिजन नसलेला तालुका असेल कुठला तर आज जावली तालुका आहे. तुम्ही चांगलं करा, आम्ही तुमच्या बरोबर येऊ, पण कोणतरी चांगलं करत असेल तर अशा चुकीच्या गोष्टी करू नका. आम्ही पण या जावलीचं सुपुत्र आहोत. वेळ आली तर जशास तसं उत्तर देऊ शकतो, पण हे आमचे संस्कार नाहीयेत. हे करायला आम्ही इथं आलो नाही ना. आम्ही ज्यासाठी आलोय की बाबा हे खऱ्या अर्थानं विजनेबल काम करणं गरजेचं आहे आणि ते आजपर्यंत राहून गेले आहे. आणि कोणीही असा प्रेशर टाकू नका कार्यकर्त्यांवरती. आज चांगलं काम करणारी लोक आली तर त्यांना तुम्ही कुठेतरी फोन करून धमकवणं वगैरे हे सगळं बंद झालं पाहिजे. आणि असं समजू नका की अंकुश कदम हे इतरांपेक्षा फार वेगळे आहेत, अंदाज घेऊ नका. वेळ आल्यानंतर आम्ही जशाच तसं उत्तर देऊ शकतो, पण आमच्या संस्कारात ते बसत नाहीये. आम्हाला तुमच्यासारखं चुकीचं राजकारण करायचं नाहीये. इथल्या आरोग्याच्या बाबतीत पहिला आम्ही पाऊल उचललेला आहे आणि त्याच्या बाबतीत आम्ही 108ची ॲम्ब्युलन्स व्यवस्था आम्ही स्वतः करू, परंतु ती ते स्वीकारत असतील तर ते करतील, नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने ती देणार आहोत. आज या ठिकाणी आम्ही घोषणा करतोय.